नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला मसाल्याच्या भाज्या जास्तीच्या खाव्याशा वाटत नाहीत. त्यासाठी मी एक साधी सोपी मेथीची कच्चीच भाजी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. तर ही भाजी आपण गॅस न पेटवता कच्चीच आपण तयार करणार आहोत. चविष्ट तर खूप लागते, यासोबत अर्धी एक भाकरी नक्कीच जास्त जाते. तर कोवळी जुडी आहे मेथीची, ती स्वच्छ निवडून घ्यायची आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीवर निथळून घेतली आणि ही भाजी आपल्याला असे बारीक कट करून घ्यायची. तर ही भाजी कोवळीच आहे, त्यामुळे मी फक्त पानं पानं न घेता त्याची थोडीशी देठ सुद्धा घेतलेली आहे आणि ही भाजी अशी बारीक चिरून घेतली. आता आपण एका भांड्यामध्ये ही भाजी काढून घेतली आहे. आपल्याला याच भांड्यामध्ये भाजी तयार करायची आहे, दुसरं भांडं बिलकुल वापरायचं नाही. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घ्यायचा, असा बारीक चिरून घ्यायचा म्हणजे मिक्स होईल. जास्ती पिकलेला टोमॅटो असेल तर अजूनच छान, किंवा मग गावरान टोमॅटो जर असेल तुमच्याकडे तर तो अगदी हाताने चुरडून घातला तरी चालतो, त्याला चिरत वगैरे बसायची गरज नाही. आता हा टोमॅटो आपण या भाजीमध्ये घालूया. लाल मिरची पावडर घालायची आहे, आपल्याला आवडेल त्या प्रमाणात घालायची, कमी किंवा जास्त घालू शकता. आणि चवीपुरतं मीठ घालूया. कूट घालायचे शेंगदाण्याचं दोन चमचे आणि एक ते दीड चमचा तेल. अगदी साधी सोपी recipe आहे, चवीला मात्र छान लागते. उन्हाळ्याच्या दिवसात जेवण जात नाही म्हणतो आपण, पण अशा भाजीसोबत जेवण मात्र भरपूर जातं. कधीतरी करायला काहीच हरकत नाही, एकदा तरी नक्की करून बघा. तर ही भाजी आपल्याला आता मिक्स करायची आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही, अगदी एकजीव अशी भाजी आपल्याला हाताच्या साहाय्यानेच करायची. तर मी चमचा बाजूला ठेवते आणि हातानेच अशी चुरडून चुरडून अगदी एकजीव अशी भाजी आपल्याला तयार करायची. ही खाताना अजिबात वाटत नाही जशी ह्या भाजीला फोडणी नाही दिली किंवा ही कच्चीच भाजी आहे असं बिलकुल जाणवत नाही. तुम्ही बघू शकता अगदी एकजीव झालेली आहे भाजी ही. तर recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अजून एखाद्या recipe सोबत. धन्यवाद.